सध्या समाजात वाढत चाललेली गुन्हेगार, त्यावर आळा घालण्यासाठी कोणते कायदे व कोणत्या उपाययोजना करता येतील याबद्दल सांगून पीडित मदत योजना, व्हिक्टीम म्हणजे काय, न्यायव्यवस्था कशी असते याबद्दल थोडक्यात माहिती कार्यक्रमाचे अध्यक्ष शेवगाव येथील तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष मुख्य न्यायाधीश आर आर भद्रे यांनी दिली व विद्यार्थ्यांनी कायद्याचे पालन करावे आणि वेळेचे योग्य ते व्यवस्थापन करावे असा सल्लाही दिला. ते शेवगाव येथील New Arts Commerce and Science महाविद्यालयात आयोजित महाविद्यालयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त शेवगाव येथील तालुका विधी सेवा समिती आणि तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पीडित मदत योजनेबाबत जनजागृती शिबिरात बोलत होते. संविधानात नवनवीन कायदे सांगितले आहेत, त्या वेगवेगळ्या कायद्यांची सर्वांना माहिती व्हावी हा या शिबिराचा मुख्य उद्देश असल्याचे शेवगाव येथील कनिष्ठ स्तरातील सहदिवानी न्यायाधीश, शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक डी आर कुलकर्णी यांनी नमूद केले आणि आपल्या महाविद्यालयीन जीवनातील अनुभव सांगून विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेत कायद्याची माहिती घेतली पाहिजे असेही सांगितले. पीडित मदत योजना, व्हिक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीम ही गुन्ह्यांमधील पीडित व्यक्तींना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी असते. ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या समन्वयाने चालवली जाते. यामध्ये अर्ज कोण करू शकतो आणि त्यातील महत्त्वाचे मुद्दे सांगून लैंगिक अत्याचार कायदा, सायबर सिक्युरिटी कायदा इत्यादी कायद्यांची माहिती प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट एच ई गाडेकर यांनी विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतातून महाविद्यालयाचा इतिहास सांगून महाविद्यालय कशा पद्धतीने आपली शैक्षणिक परंपरा चालवत आहे हे सांगून पुढे गुणवत्ताधारित आधुनिक शिक्षण देण्याचा प्रयत्न करत राहणार आहे हे स्पष्ट केले. या प्रसंगी Advocate R G Budhwant, Advocate Subhash Lande, Advocate A B Shinde, Advocate S R Deshmukh, Advocate V A Behere, Advocate K M Andhare, Advocate Suhas Chavan, उपप्राचार्य डॉक्टर युवराज सुडके, उपप्राचार्य प्राध्यापक भाऊसाहेब अडसरे, प्राध्यापिका मीनाक्षी चक्रे, अंबादास गायकवाड महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सोपान नवथर यांनी केले, तर आभार डॉक्टर गहिनीनाथ शेळके यांनी मानले.